नगरीचा राजा उग्रसेना.
राजा उग्रसेना.
हो, त्याचा पुत्र होता कंस सैताना.
कंस सैतान.
हो, मथुरे नगरीचा राजा उग्रसेना.
राजा उग्रसेन.
हो, त्याचा पुत्र कंस होता सैताना.
कंस सैतान.
राज हो करी आनंदात, राज हो करी आनंदात.
राज हो करे आनंदात, राज हो करे आनंदात.
राज हो करी आनंदात, राज हो करी आनंदात.
राज हो करे आनंदात, राज हो करे आनंदात.
शिपाई दोन ठेवले तर पाऱ्याला, हो शिपाई दोन ठेवले तर पाऱ्याला.
शिपाई दोन ठेवले तर पाऱ्याला, शिपाई ठेवले तर पाऱ्याला.
शिपाई दोन ठेवले तर पाऱ्याला, हो शिपाई दोन ठेवले तर पाऱ्याला.
शिपाई दोन ठेवले तर पाऱ्याला, शिपाई दोन ठेवले तर पाऱ्याला.
पार त्याचा आहे कडे कोट, हो पार त्याचा आहे कडे कोट.
पार त्याचा आहे कडे कोट, पार त्याचा आहे कडे कोट.
निघून जाऊया राज्य दरबाराला, हो निघून जाऊया राज्य दरबाराला.
निघून जाऊया राज्य दरबाराला, निघून जाऊया राज्य दरबाराला.
हुशार.
धन्यवाद रसिक हो, धन्यवाद. आपल्याच मनपसंतीतून आलेलं पारितोषिक पुढील प्रमाणे.
यो पक्या.
बोल तुक्या. तुक्या.
हा, बोल तुक्या.
आता त्यांच्या ह्या मोडून मोडून झालेल्या आहेत.
होय.
आता आपण फालतूगिरीला सुरुवात करूया.
हा. काय बोलतोय?
त्यांना माहिती आहे की बोलून काय उपयोग नाही आहे.
होय होय.
हा, ते पण करत
हा.
फालतूगिरी.
हा, बरोबर.
तुक्या.
हा, बोल तुक्या.
अरे जिथं जिथं ड्युटी करून करून डोळ्याला डोळा लागत नाही आहे.
काय बोलतोयस काय?
आई शपथ, तुवाची शपथ.
होय.
तुवाच्या पप्पाची शपथ.
कंटाळा ड्युटी करून ना.
आई शपथ. तुक्या.
पक्या, काय बोलतो?
इथं जिथं ड्युटी करून करून डोळ्याला डोळा लागत नाही आहे.
हा.
तर बायको काय म्हणते माहितीये का?
काय म्हणते?
अहो हो. कशी म्हणते?
हा, हो हो.
अहो हो, तुम्हाला नाही आहे.
तुला नाही आहे? काय बोलतोस काय?
अरे काहीतरी नजर टाकू नको.
आता बोलतोस मला नाही आहे.
अरे मेल्या, मी बरा नाही आहे म्हणालो.
अच्छा, बरं नाही आहे.
म्हणजे तुझी त्याच्यावर नजर म्हणजे आपले माझ्या बायकोला पटवाय बरं.
होय.
मोहित वाटत असं असतं.
हा.
म्हणून तुला कुठे नेत नाही. तर दादा म्हणतो का बरोबर तुला एक चावट आहे. मगाशी पाठीमागं म्हणाला.
होय काय?
आई शपथ.
ठीक आहे, ठीक आहे.
क्या?
हा, मग?
तर मी तिथनं काचा बाचा गुंडलला.
हा.
आणि सुभाष डॉक्टर आपला.
कुठे?
इथं खाली.
इकडे आहे काय?
पांढरी आहे.
बांधली.
बांधले सुभाष क्लिनिक.
सुभाष क्लिनिक. अच्छा, तिथे गेलास?
पर्याच्या वरची बांधल आहे ती.
हा हा.
ती त्याची.
होय काय?
तिथंच असतो का. तर त्याच्याकडे गेलो.
हा.
तर त्यानं काय लिहलं?
काय लिहिलं म्हणजे?
अरे त्यानं कागद घेतला आणि लिहला.
होय.
होय.
काय सांगितलं तुला? दुकानावर जा.
दुकानावरती जा आणि रेशन घेऊन ये.
दुकानावर जा, पैसे घेऊन यायला सांगितलं.
तुझ्या बापसान ठेवला नव्हता.
काय रे बाबा.
डॉक्टरच्या दुकानाची पावती.
अच्छा, हा, डॉक्टरने लिहिलेलं आहे ना. हा, मग ती मेडिकलची पावती असणार, बरोबर.
तुला या शिकवायला होता वाटतं. त्या बाबाला विचार, डॉक्टर कसली पावती देतात ती.
हा, मेडिकलची पावती, बरोबर.
हा, मेडिकलची पावती घेतली.
हा.
मेडिकल वाल्याकडे गेलो.
मग?
तर ह्या माझा बाबा बसलेला.
तिथं?
तिथं मेडिकल वाला काउंटरवर बसलेला. असा नोटा मोजत असा.
काउंटरला बसला. होय.
नोटा मोजत होता.
हा हा हा.
हा क्या.
हा पक्या.
त्या म्हणाला दुबईतनी औषध आणलाय.
काय बोलतोय?
होय, आजच नवीन आलाय म्हणतो.
हा.
होय, आणि दुकान पण म्हणतो मी आजच उघडलाय. डॉक्टर म्हणतो खालच्या बांधली, मी वरच्या बांधली.
हा. आयला बरं आहे मग.
तर त्यानं एवढी मोठी औषधाची बाटल दिला नाही.
एवढी मोठी?
एवढी.
अरे बापरे, बैलांचं औषध नाही ना दिलं नाही?
त्या मला काय माहिती नाही. त्या बाबाला विचार, डॉक्टर कुठला का चुकून मला मोठा जनावर समजून नाही ना दिला.
काय समजत नाही, तसंच असेल काहीतरी.
तसा तसं.
हा.
क्या.
मग आहे कुठं आणलायस की?
ती औषध घ्यायचा राहिलेला हाय.
हा.
या माझ्या पकड पक्या.
हा.
आला का वाटतं काही दुसरीकडे गेला की काय?
बघ आधी आहे का? अरे बापरे, हे औषध आहे?
क्या या ना खोकल्याचं औषध.
होय.
आई शपथ.
अच्छा.
या मेडिकल वाल्याने दिला नाही.
हा.
होय. त्या म्हणाला ह्या काय एकदा घेतलं खोकला कसा गायब.
हा. हा. काय बोलतो?
आई शपथ.
एवढं भारी आहे?
एवढा भारी पक्या.
हा.
तर मी घेतोय.
सावकाश घे.
हा पक्या.
क्या काय झाला?
याचा औषध एवढूसा घेतला.
हा.
पण धनधनला.
होय.
आई शपथ.
बरं आहे, बरं आहे.
पक्या.
हा.
तुला हव्या?
नको नको, मला नको, तू घे.
नको नको, मला काय पाणी नाही. आपण प्युअरचा माणूस आहे.
हा.
या हाराचे कारणे बऱ्याच तुमचा हसत नाही झालाय.
डायरेक्ट हा, बरोबर बरोबर.
त्याला काय माहिती, रस्त्या रस्त्याला नाही, पर्या पर्यात नाही.
हा.
एकदा हिकडच्या दगडीवर, एकदा तिकडच्या दगडीवर.
एकदा तिकडच्या दगडी.
क्या.
हा.
पक्या.
अरे कसली तुझी दारू ही? अरे हे गटारातला पाणी आहे.
पक्या, ह्याचा पहिल्या औषधाचा गुण चांगला होता.
मग
ही बनवताना खरोखर त्याची चांगला आहे ना.
काय समजत नाही.
मी घरी नाही काय
हे गटारातला पाणी आहे.
पक्या.
कुठच्या गटारातला पाणी? पर्यातला पाणी आणतात की काय?
मी काय म्हणतो, मी मला वाटतं एवढीच भारी होईल.
हा होय,
याचा औषध लय कडक आहे.
लय कडक आहे.
थेंबे थेंबे याची विहीर आटलेली नाही आहे.
हा स्ट्रॉंग आहे.
आई शपथ. मी काय म्हणतो, त्या बाबूला देव,
हा येतोय? नको आहे त्याला,
मग या भावाला देव,
नको त्यांना पण नको आहे.
त्या कोपऱ्यातल्या भावाला देव. डोक्याला हात लावून आहे लय विचार त्या भावा. मला वाटतं ह्याचाच टेन्शन घेतला नाही
हा देऊन टाका, देऊन टाका.
भावा. या बा तुला आधी सांगून ठेवतोय, माप मोज नाही तरी पण नको, बेकार असत.
हे स्ट्रॉंग आहे.
तुझ्या बाजूच्याच औषध आहे. मेडिकल त्यानं उघडला नाही आणि पहिला दिवस आहे म्हणून सांगू शकत नाही. या एक बुधान घे, झोपल्यावर, झोपल्यावर घ्यायला नाही. आणि दोन पुतना उठायच्या आधी, तू उठायच्या आधी.
हा
कॉमेडी मॅन आहे
हा
कोणाकडे?
विचार कर.
विशाल भट्टीची असेल बरोबर.
हा
पक्या, आता मी त्याला देतो.
हा
महाराजाची वेळ झालेली आहे.
हा तर
तू पुढे घाल, मी पाठी घालतो.
हा हा ठीक आहे.
12.
हा चालेल.
धन्यवाद रसिका हो, धन्यवाद.
अकराळ अकराळ विक्राळ मथुरे नगरीचा राजा उग्रसेन. अकराळ विक्राळ मथुरे नगरीचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र कंस आज भरणारा मथुरे नगरीचा बाजार, हा बाजार कोणी बरं बंद केला असावा?
काय करावे, काय करावे? त्या कृष्णाच्या वधाकरता त्या काकासूर दैत्याला धाडलं, परंतु त्याचा काही एक परिणाम झालाच नाही.
ए पक्या, अरे कुणाचा कुठला उमटायचा बांधून ठेव.
आज तर 12 वाजून गेले तरी त्या गवळणी अजून.
या कंसाच्या दरबारात आलोय. प्रथम आपल्या सेवकांचा पारा पाहायला पाहिजे.
महाराजाला दोन.
कोण महाराज? ये महाराज.
अरे तुक्या, तुझा पारा कसा चाललाय?
बोला महाराज. महाराज एकदम तगडत.
वा, मग तुझा तो पक्या पक्या कुठे आहे?
माती काय गेलाय?
महाराज
माती गाया.
मागच्या गेटवर.
वा, मागच्या गेटवर. ठीक आहे, मी थोडा वेळ विश्रांतीसाठी जात आहे.
पक्या.
ठीक आहे, हा तर माझ्या सिंहासनावर विराजमान झालाय.
हे राजा आहे राजा, सिंहासनावर बसून नाही टेबलावर बसू.
अरे बक्या,
ए पक्या, महाराजांना सांग महाराजांची अगरबत्ती पेटवाय, मस्त जास्त झालेत.
अरे महाराजाला दोन.
पक्या, हे महाराज आहे, पगार तुझा कॅन्सल करून टाकीन, कापून टाकीन आणि सांगतोय ना मला कळतं वाटतं.
अरे बक्या, काय काय चाललंय?
मुळे मुळे.
काय चाललंय?
महाराज, आई शपथ मी काय नाही केला.
खाली.
माझे बाप.
अरे उतार लागले खाली.
अय्यो, आई शपथ हो.
ये लवकर.
अरे असं कुठे?
आलो पुढे.
काय? अरे काय चाललंय फाजीलपणा तुमचा?
महाराज तुम्हाला सांगतो, यानं मला सांगितलं आणि तिथं बसाय. आई शपथ मी नाही बसलेलं, त्याला काय तर द्यायचं द्या.
काय? अरे काय चाललंय तुमचा? असाच चालतं का तुमचा पारा?
हा कसा चालतो पार रे.
आई शपथ नेहमी असा इंग्रज मालकीबाई करायला शिकवलेला आम्हाला असा पारा करायचा. सुधरवला. मला वाटतं उद्या पानं खोलायला जमणार नाही मला.
अरे
होय ना,
अरे आज तर 12 वाजून गेले. त्या दोघांनी कोणी बंद केला असेल?
मग तुम्हाला कशा बघायचं तुम्ही?
कुठे बंद केला रे?
माझ्या बापसा नाही महाराज, मी सांगतो.
हो
हो लवकर.
ते राधा माहितीये, ती राधा दूध घेऊन येत होती, तिच्यावर मी डोळा मारतो ना, तहान जळतो माझ्यावर.
कोण? हा.
माझे बाय
अरे सकाळी उठवणार नाही.
बाई.
अरे अरे सांगा लवकर.
पक्या, अरे बोल.
महाराज, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू?
हा. अरे विचार.
हा विचार विचार.
सुवाच्या ग्रंथात खाल्ला
अरे विचार लवकर.
आणि त्या शेडगेचा त्याच्या हुंदरान खाल्लेला ग्रंथात खाल्ला. विचारू तुमची शपथ?
विचार लवकर. अरे विचार.
महाराज, आपण जी ही पॅन्ट घालतो
हा पुढे.
त्याच्या खाली जी चरडी घालतो
हा
त्या चरडीला जी भोकं पडतात तिचा कापड जात कुठं?
हा.
काय म्हटलास? कापड जाता कुठं? हे बघ,
बरोबर. ए माझे बाय, उद्या
पाहिलं? अरे पाहिलं, असे कापड निघून जात.
अध्यक्ष उद्या सुपारी घेऊ नको, मला घरी आयडियाच लावायला लागणार आहे.
यस, आयडियाच लावायला लागणार आहे.
माझी मस्ती माझ्याच दिसली आहे.
आहे काय पुढचा प्रश्न आहे?
अजून एक आहे,
अरे बोल.
बोल बोल बोल.
मी विचारू म्हणजे माझीच चाला करायची.
हा विचार तू.
महाराज,
हा
तुमचा पोपट नाही कुठला
पोपट.
नाही, बरोबर आहे.
काय बोल का? काय पोपट?
थांबा जरा.
हा शाबास.
काय चालला माझे बरो?
महाराज, तुमच्या पोपटाची चोच लाल आहे काय हो? लाल नाही,
नुसता फाजीपणा चाललाय.
लाल झाली लाल.
पिवली झालाय का मग?
महाराज, मी एक प्रश्न विचारू?
हा अरे आता विचार, आता तुझी बारी आहे.
आता तुमचा उठा उठव.
महाराज, तुमचा पोपट पेरू खातो?
हा
मिरची खातो बाबूची.
होय. झाला झालं काय?
अरे सांगा लवकर, या गौरी कोणी बंद केला?
महाराज, आता आमचा जमताय, त्याच्यामुळे आम्ही आता सांगणार.
हा अरे सांगा लवकर.
महाराज, तो काला कृष्ण.
कोण? तोच तो कृष्ण, माझी बहीण देवकी त्यानेच तर बंद केला असावा. जा आणि त्या देव वसुदेवच्या पुत्राला माझ्या समोर हजर करा.
तुमची पटपटी द्या,
तरी पण फाजीपणा चाललाय.
माझीच घेऊन जातो.
जा लवकर.
हा जा लवकर.
अरे मी काय तुला काढतो?
मामा, माझी सहा वावटा घराघरा फिरून आपटला तेव्हा तुमची लाज कुठे गेली होती?
अरे पोरा, तोंडाचा घास तोंडात ठेव.
अजून जरा
हो तुझ्या तुझ्या घाटाला अडकल्याशिवाय राहणार नाही.
तो घास पाणी पिलो, आपोआप खालती जाईल.
<laughs> अरे असेल सामर्थ्य, अरे तर कर युद्धाची तयारी.
मारून टाक, मारून.
ठीक आहे तर.
अरे अरे अजून विचार करून मामाला रे.
शबास.
अरे बलिरामा, असे सामर्थ्य तर काय अधिकारी?
अरे मामा, मग वेळ कशाला? अरे दाखव आपला पराक्रम.
सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिकजनांना अभिवादन करून आम्ही श्री रसिक बाबा नाट्य नवल मंडळ, गव्हाणे रेवालेवाडी, तालुका लांजा, आम्ही आपणासमोर सविनय सादर करत आहोत कंसवध, कंसवध, कंसवध. रसिक हो, ज्या ज्या वेळी, ज्या ज्या वेळी पृथ्वीवर अधर्म झाला, त्या त्या वेळी भगवंताला नाना रूपे अवतार धारण करावी लागली व त्यावेळी पृथ्वीला भार झाला. पृथ्वी माता ब्रह्मदेवाला शरण गेली. ब्रह्मदेव पृथ्वी मातेसहित भगवान विष्णू यांना शरण गेले. त्यावेळी भगवान विष्णू शेषारूढ झाले होते व त्यावेळी त्यांनी अभय दिले, देव हो, तुम्ही निर्धास्त राहा. वसुदेव व देवकीच्या उदरी आठवा बाल जन्म धारण करेल. अखेर अखेर दुष्ट कंसाचा वध जवळ आला. अरे कंसा, अरे कंसा, सावध राहा. देवकीची सहा बाळं तू जमिनीवर गारागरा फिरून आपटून ठार मारलीस व सातवा, व सातवा आपटून निसटून गेला व आठवा, व आठवा आनंदाने गोकुळात वाढू लागला. अरे कंसा, अरे कंसा, तोच, तोच तुझ्या समोर उभा आहे. अरे कंसा, तोच, तोच तुझा काळ तुझ्या समोर उभा आहे.
स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. रंगदेवता आणि रसिक अभिवादन करून आम्ही श्री वसरिकोबा नाट्य मंडळ, गव्हाणे रेवलवाडी, तालुका लांजा, आम्ही आपल्या समोर सविनय सादर करत आहोत. कंसवध, कंसवध, कंसवध.